विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज सोडूया चार अंकी संख्यांची हातच्याची बेरीज भाग चार. अतिशय सोप्या पद्धतीने हातच्याची बेरजीची उदाहरणं सोडवूया. चला तर मग एक हजार पंच्याहत्तर अधिक पाच हजार नऊशे शहात्तर हे उदाहरण सोडवण्यासाठी अगोदर आपण योग्य पद्धतीने रकाने तयार करून घेऊया आणि त्यामध्ये उदाहरण मांडूया. एक हजार पंच्याहत्तर अधिक पाच हजार नऊशे शहात्तर. अगोदर काय करूया, एककाची बेरीज करूया. एकक स्थानी आहेत पाच आणि त्यामध्ये मिळवायचे आहेत आपल्याला सहा. पाच आणि सहा किती येतील? अकरा. अकरा पैकी एक राहील एककाच्या घरात आणि एक हातचा कुठं जातोय? दशकाच्या घरात. आता आपण दशकाची बेरीज करूया. पहा, सातामध्ये सात मिळवायचे आणि एक हातचा. सात आणि सात चौदा आणि एक हातचा किती होतील बरं? पंधरा. पंधरा पैकी पाच राहतील इथं आणि एक हातचा कोणत्या घरामध्ये जाईल? शतकाच्या घरात. आणि आता पहा, शतकाच्या घरात आहे नऊ आणि त्यामध्ये एक हातचा किती होतील? दहा. खाली उत्तर येईल पहा दहा. शून्य तिथे राहील आणि एक हातचा कुठं जाईल बरं? हजाराच्या घरात. आणि आता हजार स्थानची तीनही अंकाची आपल्याला बेरीज करायची. पाच आणि एक सहा आणि एक हातचा किती होईल बरं? सात. किती होईल? सात. उत्तर येतंय पहा आपलं सात हजार एकावन्न. किती आलं उत्तर? सात हजार एकावन्न. पुढील उदाहरण घेऊया. चार हजार सातशे नऊ अधिक दोन हजार आठशे चौऱ्याण्णव. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला अगोदर काय करायला लागेल? रकाने तयार करून घ्यावे लागतील. त्यामध्ये संख्या लिहूया चार हजार सातशे नऊ अधिक तीन हजार आठशे चौऱ्याण्णव. अगोदर एकक स्थानची काय करूया? बेरीज. नऊ आणि चार. नवामध्ये चार मिळाल्यानंतर पहा उत्तर येतंय तेरा. तेरा पैकी तीन ठेवूया एककाच्या घरात आणि एक हातचा जाईल दशकाच्या घरात. आता आपण दशकाची बेरीज नवामध्ये शून्य मिळवायचे, नऊच आणि एक हातचा, नऊ आणि एक किती होईल? दहा. दहा लिहूया, शून्य ठेवूया दशकाच्या घरात आणि एक हातचा कुठं जाईल? शतकाच्या घरात. आता शतकाच्या घरामध्ये सात आणि आठ यांची काय करायची? बेरीज. सात आणि आठ पंधरा आणि एक हातचा किती होईल बरं? पंधरा आणि एक सोळा.
सोळाशे सहा राहील शतकाच्या घरात आणि एक हातचा म्हणून कुठं जाईल? हजाराच्या घरात. आणि आता हजाराच्या घरची बेरीज चार आणि तीन किती होतील? सात. आणि त्यामध्ये काय मिळायला लागेल? हातचा. सात आणि एक आठ. या उदाहरणाचं योग्य उत्तर आलंय पहा आपलं आठ हजार सहाशे तीन. आठ हजार सहाशे तीन. पुढचं उदाहरण घेऊया. तीन हजार सातशे शहाण्णव अधिक चार हजार आठशे पंचवीस. उदाहरण सोडवण्यासाठी अगोदर योग्य पद्धतीने रकाने तयार करूया आणि रकान्यामध्ये उदाहरण लिहूया. तीन हजार सातशे शहाण्णव अधिक चार हजार आठशे पंचवीस. एककाची वजाबाकी अगोदर, एकक स्थानी आहेत सहा, त्यात मिळवायचे पाच. सहा आणि पाच किती होतील बरं? अकरा. अकरा पैकी एक राहील एककाच्या घरात आणि एक कुठं जातोय? हातचा म्हणून दशकाच्या घरात. आता दशकाची बेरीज नवात दोन मिळवायचे. नवात दोन मिळवले तरी येतील अकरा आणि एक हातचा. अकरा आणि एक किती होतील? बारा. उत्तराला बारा. बारा पैकी दोन राहतील दशकाच्या घरात आणि एक हातचा म्हणून कुठं जाईल? शतकाच्या घरात. आता शतकाची बेरीज सात आणि आठ होतील पंधरा आणि एक काय आहे? हातचा. पंधरा आणि एक होतील सोळा. सोळा पैकी सहा राहतील शतकाच्या घरात आणि एक हातचा कुठं जाईल बरं? हजाराच्या घरात. आता हजाराची बेरीज चार आणि तीन येतील सात आणि त्यात काय मिळवायला लागेल? एक हातचा. सात आणि एक उत्तर येईल आठ. या उदाहरणाचं उत्तर येतंय पहा आठ हजार सहाशे एकवीस. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.